सिन्नरमध्ये घडणाऱ्या ताज्या घडामोडी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या SCN News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि घंटीला प्रेस करण्यास विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोना या आजारामुळे निर्माण झालेल्या संकट काळात नागरिकांवर उपासमारीची वेळ येऊ नये यासाठी शासनाकडून स्वस्त धान्य दुकानातून दिल्या जाणाऱ्या धान्य वितरणाला सिन्नर शहरात सुरुवात झाली असून रेशन दुकानावर कोणीही घाबरून न जाता जास्त गर्दी करू नये असे आवाहन करत मोफत धान्य वाटपास सुरुवात झाली आहे.
सर्व कार्डधारकांना मोफत तसेच ज्या केशरी कार्डधारकांना धान्य मिळत नाही अशांना मे व जून महिन्यात 8 रुपये किलोप्रमाणे गहू तसेच 12 रुपये किलोप्रमाणे तांदूळ असे मिळणार असून ज्या कार्डधारकांचे रेशन सुरू आहे अशांनाच सध्या मोफत धान्य वाटप करण्यात येत आहे. प्रत्येक नागरिकाला 5 किलो याप्रमाणे धान्य वाटप करण्यात येत असून बऱ्याच नागरिकांनी भीतीपोटी आम्हाला रेशन मिळेल की नाही मिळेल यासाठी विविध स्वस्त धान्य दुकानांसमोर गर्दी करण्यास सुरुवात केल्याने अनेक ठिकाणी सोशल डिस्टन्सला अडचण होत आहे. तरी अशा नागरिकांना गर्दी करू नये, प्रत्येक कार्डधारकाला हे धान्य वाटण्यात येणार असल्याचे स्वस्त धान्य दुकानदारांनी स्पष्ट केले.
सध्या रेशन वाटप चालू असल्याने फ्री धान्य वाटप चालू आहे, तरी लोक फार गर्दी करत आहे. का लोकांनी गर्दी करू नये, रेशन भेटणारच आहे. हे 5 किलो माणसी धान्य आहे, लोकांना हे मिळणारच आहे. ही वरतून केंद्र शासनाची स्कीम आहे, ही वाटायची आहे, त्यामुळे लोकांनी जास्त गर्दी करू नये. लोक फार गर्दी करताय का टायमाला त्यांना असं वाटतं का लगेच मिळायला पाहिजे, पण हे वाटप करायचं एक महिन्यामध्ये आपल्याला, हे 3 महिने वाटप चालणार आहे सारखी.
तर या रेशन दुकानातून अनेक ठिकाणी काळाबाजार उघडकीस आला असून तसेच बऱ्याच ठिकाणी नागरिक नियमांची पायमल्ली करून गर्दी करीत असल्याने अशा ठिकाणी सिन्नर पोलीस कर्मचारी स्वस्त धान्य दुकानदार व ग्राहक यांना सहकार्य करीत आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता व गर्दी न करता शासनाच्या वतीने सुरू केलेल्या मोफत धान्य वाटप या सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन नगराध्यक्ष किरण डगळे यांनी केले आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.
मागील कित्येक दिवसापासून फ्री धान्याचं वाटप होईल असं पालकमंत्री भुजबळ साहेब यांच्यामार्फत सांगण्यात आलं आणि त्या अनुषंगाने नियोजन करण्यात आलं. आज जर बघितलं असेल प्रत्येक अन्नधान्याच्या दुकानामध्ये बाहेर ज्यांची शिधापत्रिका आहे, ज्यांचं अंत्योदय योजनामध्ये नाव आहे, प्राधान्य कुटुंब योजनेमध्ये त्यांचं नाव आहे, त्या लोकांना 5 किलो तांदूळ हे पूर्णतः मोफत भेटणार आहे. तर या योजनेमध्ये समाविष्ट असलेल्या सर्वच नागरिकांनी त्या किराणा दुकानावर जाऊन, अन्नधान्याच्या दुकानावर जाऊन आपल्या कार्डच्या स्वरूपात त्यांना आपल्याला उपलब्ध होईल. जर ह्याच्याबद्दल कोणाला कुठल्या प्रकारचे संशय असेल आणि कोणी दुकानदार आपल्याविषयी आपल्याकडे जर कुठली मागणी करत असेल तर नक्कीच त्यांनी सर्वांनी येऊन सांगा. आम्ही त्यांच्यासाठी मदतीसाठी इथं उपलब्ध आहोत. शेवट नागरिकांचं एक प्राधान्य महाराष्ट्र शासनाने ठरवून दिले, त्याच अनुषंगाने आज ही सर्व इकडे चालू झालं आहे. याचा लाभ घ्या. धन्यवाद.